नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण SSC GDमध्ये विचारलेल्या Maths या विषयातील प्रश्नांचे विश्लेषण पाहत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, कारचे सध्याचे मूल्य रुपये 8,50,000 रुपये आहे आणि तिचे मूल्य दरवर्षी 10% दराने घसरत आहे. 4 वर्षांनी त्याचे मूल्य रुपये कितीमध्ये असेल, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर मूल्य किती रुपये आहे? 8,50,000. त्यानंतर दरवर्षी 10% घसरत आहे, म्हणजेच काय येणार? 90 छेदस्थानी 100 गुणाकारामध्ये 90 छेदस्थानी 100 गुणाकारामध्ये 90 छेदस्थानी 100 4 वेळा करावे लागणार, कारण 4 वर्षांनी म्हटलेलं आहे. आता हे 2 शून्य कटले, या ठिकाणचे 2 शून्य कटले, परत हे 2 शून्य कटले, या ठिकाणचे हे 2 शून्य कटले, हा शून्य कटला, हा शून्य कटला आणि हा, परत हा कटला, हा कटला, इथचा कटला आणि इथला कटला. शिल्लक काय राहिलं? 85 गुणिले 9 किती वेळेस आहे? 4 वेळेस. 9चा घन केला तर किती येणार आहे? 729 आणि परत 9 उरणार. या सर्वांचा जर गुणाकार केला तर तो येणार आहे 5,57,685 रुपये. यानंतर पुढील प्रश्न आहे, 3 महिन्यात बाळाचे वजन 3.2 किलोवरून 6 किलोपर्यंत वाढते. बाळाच्या वजनात टक्केवारी वाढ किती आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर मूळ वजन किती आहे? 3.2 किलो आहे. वाढले कितीपर्यंत आहे? 6 किलोपर्यंत. म्हणजेच 6मधून 3.2 वजा करा तर 10मधून 2 गेले 8 राहिले, या ठिकाणी राहिले 5, 5मधून 3 गेले 2 राहिले, म्हणजेच वर किती येणार? 2.8. गुणाकारामध्ये काय 100, कारण टक्केवारीमध्ये म्हटलेलं आहे. आता समान दशांश चिन्ह आहेत, दशांश चिन्ह नाही समजून भाग द्या. 4 8 32, 4 7 28. आता या ठिकाणी काय आलं? 700 छेदस्थानी 8, 700ला 8ने भाग द्या, 8 8 64, परत उरले 6, 8 7 56.5, 8 पंचे 40, म्हणजेच 87.5% वाढ झालेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, 2 उमेदवारामधील निवडणुकीत एका उमेदवाराला एकूण वैध मतापैकी 48% मते मिळाली, 18% मते अवैध ठरली. जर मतांची संख्या 17,500 होती तर इतर उमेदवाराला मिळालेल्या वैध मतांची संख्या किती होती?
आता मतदान एकूण 100% होत असतं आणि त्यापैकी 18% मते अवैध ठरलेली आहेत, म्हणजेच वैध किती ठरली? 82% मते ही वैध ठरली. तर आता काय म्हटलेलं आहे, दोघंजण मतदानामध्ये दोघंजण असतात, 82% मते ही वैध ठरलेली आहेत. तर एका उमेदवाराला 48% मते मिळालेली आहेत, म्हणजेच दुसऱ्याला किती टक्के मिळणार आहेत? 52% मिळणार आहेत. आता या ठिकाणी 17,500 चे 82% जर आपण काढलं, 82% का? कारण हे वैध मते आहेत, हे 2 शून्य कटले, परत हे 2 शून्य कटले, याचा गुणाकार येणार 14,350. आता या 14,350चे 52% काढायचे. 52 का? कारण इतर उमेदवाराला मिळालेली आहेत. एका उमेदवाराला 48% मिळाली तर दुसऱ्या उमेदवाराला किती मिळाली असतील? 52%. म्हणून आपण 52% काढत आहोत. आता हा शून्य कटला, हा शून्य कटला, 5ने भाग द्या, 5 दुनी 10, 5 दुने 10, 4 उरले, पंचे आठे 40, परत 3 उरले, 5 सत्ते 35, इथे 2ने भाग द्या, बे दुने 4 आणि बे सख 12. आता 287 गुणिले 26 जर तुम्ही केलात तर तुमचं उत्तर येणार आहे 7462. म्हणजे वैध मतांची संख्या जो इतर उमेदवार होता त्याला मिळालेली किती असणार? 7462. यानंतर पुढील प्रश्न, आजारपणामुळे व्यक्तीचे वजन एका महिन्यात 80 किलोवरून 64 किलोपर्यंत कमी झाले आहे. व्यक्तीच्या वजनात किती टक्केवारी कमी होते? तर अगोदर वजन किती होतं? 80. इथं 80 वजा 64 करा आणि गुणाकारामध्ये 100. तर 80, 80मधून 64 गेले, शिल्लक राहिले 16, गुणाकारामध्ये किती? 100. 16 एक 16, 16 पाचा 80, 5ने 100ला भाग द्या, भाग जाईल 20चा, म्हणजे किती टक्केवारीमध्ये कमी होते तर 20%. यानंतर पुढील प्रश्न, ए आणि बी मध्ये झालेल्या निवडणुकीत बीने 16,200 मते मिळवली आणि एच्या एकूण मतांच्या 8% पराभव केला. जर अवैध मते नसतील तर ए आणि बी मधील मतामध्ये काय फरक आहे? अशा प्रकारचा फरक आहे. मतदान कधी 100% होत असतं, त्यामध्ये 8% पराभव केला म्हटलेला आहे. म्हणजेच कसं येणार आता हा 100 वजा 8, 8% पराभव केलेला आहे, हे किती येणार? 92, छेदस्थानी 2 केलं तर किती येणार? 46. म्हणजेच समजा ए आणि हा बी, तर याला किती पडले? 46. 8% पराभव याचा केलेला आहे बीने, म्हणजे याला 8 जास्त मिळतील, म्हणजे किती होणार हे? 54. आता बीने 16,200 मते मिळवलेली आहेत, म्हणजेच 54 बरोबर किती येणार आहे? 16,200. तर या दोन्हीमधला फरक, कारण मतामध्ये काय फरक आहे विचारलेला आहे, दोन्हीमध्ये फरक किती आहे? 8% बरोबर किती? आता हे सॉल्व करून घ्या. 16,200 गुणिले 8 छेदस्थानी किती येणार? 54 येणार. आणि हे सॉल्व केल्यानंतर उत्तर काय येणार आहे फायनल? 2400. ए आणि बी मधील मतामध्ये काय फरक, कितीचा फरक आहे? तर 2400चा फरक आहे. यानंतर पुढील प्रश्न, कांद्याच्या किमतीत 25% वाढ झाल्याने एक महिला आहे 5 किलो रुपयात काही खरेदी करू शकते. 200 प्रति किलोची कांद्याची वाढलेली किंमत किती आहे? समजा मूळ किंमत त्याची आहे 100 आणि वाढली किती? 25%, म्हणजे झाले किती? 125. 25 चौक 100, 4x आणि 25 पाचा सव्वाचे 5x घेऊया. आता ही नवीन किंमत आहे वाढलेली. काय म्हटलेलं आहे? तर 200 प्रति किलो कांद्याची वाढलेली किंमत किती आहे अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. म्हणजेच 200 छेदस्थानी 4x वजा 200 छेदस्थानी 5x. आता ह्या दोघांचे छेद समान करून वजाबाकी केली आणि बरोबर किती? 5 किलोमध्ये काही खरेदी करू शकते म्हटलेलं आहे. तर हे किती येणार आहे? 10x छेदस्थानी 10 छेदस्थानी x बरोबर 5 येणार आहे. इथले इथं भाग पण देऊ शकतात. 4 1 4, 4 25 आणि 5 1 5, 5 चौक 20, 50 मधून 40 गेले 10 राहिले आणि छेदस्थानी x बरोबर 5. आता हे 10 बरोबर काय येणार? 5x येणार आणि एक्सची किंमत किती येणार? 2 येणार. आणि विचारलेलं काय आहे? वाढलेली किंमत किती? वाढलेली नवीन किंमत किती आहे? 5x, म्हणजेच एक्सची किंमत किती आली? 2. 5 गुणिले 2 बरोबर किती येणार? 10. यानंतर पुढील प्रश्न, ठराविक रकमेतून 15% आणि नंतर उर्वरित रकमेतून 25% वजा केल्यावर रुपये 4335 उरतात, तर मूळ बेरीज शोधा अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता समजा ती ठराविक रक्कम आहे 100 आणि यामधून जर 15% वजा केले तर ते किती उरणार? 15% वजा केल्यानंतर उरतील 85. आता त्या उर्वरित रकमेतून 25% वजा केले, यामधून जर 25% वजा केले तर ते किती येणार आहेत? 21.25. मग 21.25ला जर आपण या 85मधून वजा केलं तर ते किती येणार आहेत? 63.75 बरोबर 4335. तर 100 बरोबर किती? मूळ बेरीज म्हटलेलं आहे म्हणून आपण या ठिकाणी 100 घेतलं.
आता तिरका गुणाकार करा, 100 गुणिले 4335 छेदस्थानी 63.75. आता हे जर इथले दशांश चिन्ह काढून टाकायचे असतील तर वर कोणत्याही एका ठिकाणी 2 शून्य वाढवा आणि हे जर सॉल्व केलं तर याचं फायनल उत्तर येणार आहे 6800. यानंतर पुढील प्रश्न आहे, एका व्यक्तीचे उत्पन्न रुपये 95,000 वाढले आहे आणि त्याचा खर्च रुपये 75,000 आहे. जर त्याचे उत्पन्न 18% आणि खर्च 12% वाढला तर त्याच्या बचतीत किती टक्के वाढ होईल? आता उत्पन्न किती आहे? 95,000. याच्यामध्ये वाढ किती झाली? 18% वाढ झाली. हे 2 शून्य कटले, याचा गुणाकार किती येणार आहे? 17,100. तर 95,000 आणि 17,100 या दोघांची बेरीज केली तर फायनल किती येणार? 1,12,100 रुपये येणार. आता हे झालं उत्पन्न, उत्पन्नातील वाढ झाली. खर्च किती आहे? 75,000 खर्च आहे आणि बचत किती असणार आहे? 20,000 असणार आहे बचत. कारण उत्पन्न हे उत्पन्न आहे, खर्च आणि बचत मिळून एकूण उत्पन्न असतं. 75,000 हे जर खर्च असला तर बचत किती होईल? 20,000. आता खर्चामध्ये किती टक्के वाढ झालेली आहे? 12% वाढ झालेली आहे. म्हणजे 75,000चे जर आपण 12% काढले तर हे किती येणार? 9,000 येणार. म्हणजे 75,000 आणि 9,000 एकूण किती येणार? 84,000 येणार. 84,000 येणार. आता बचत किती आहे? 20,000. आणि अगोदर बचत 20,000 होती, आता बचत किती होणार? 28,100 होणार. 28,100 कशी, तर या 1,12,100 मधून हे 84,000 वजा करा, याची वजाबाकी येणार 28,100. अगोदर बचत होती 20,000, आता बचत किती होणार? 8,100ने वाढली, 8,100ने बचत वाढली तर बचतीत किती टक्के वाढ होईल असा प्रश्न आहे. म्हणजे अगोदर बचत होती 20,000, आता झाली 8,100, वाढ झाली, म्हणजे मूळ 20,000 आणि वर 8,100ने वाढ होईल, गुणाकारामध्ये 100 करा. हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, परत हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले. 81 छेदस्थानी 2 राहिलं, म्हणजेच 2ने भाग दिल्यानंतर बेचोक 8 शून्याचा भाग आणि बे पंचे 10, किती वाढ होईल? 40.5%. यानंतर पुढील प्रश्न आहे, स्कूटरचे मूल्य 20% कमी झाले होते आणि आता ते रुपये 72,000 झाले, त्यामुळे त्याची मूळ किंमत किती होती अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. 72,000 दिलेला आहे. किती टक्क्यांनी कमी झालं? 20%, म्हणजेच किती इथं 80. आणि काय विचारलेली आहे? मूळ किंमत. मूळ किंमत कधीही खरेदी किंमत किंवा मूळ किंमत किती असते? 100% असते. हे किती? तर 72,000 गुणाकारामध्ये 100, छेदस्थानी काय 80, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 8ने भाग द्या, 8 9 72, हा शून्य जशास तसे, म्हणजेच याचं फायनल उत्तर किती येणार आहे? 90,000 ही मूळ किंमत होती. यानंतर पुढील प्रश्न, एक संख्या 30% वाढली आणि नंतर पुन्हा 30% वाढली. मूळ संख्या परत मिळवण्यासाठी वाढलेली संख्या किती टक्के कमी करावी अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता जर आपण 100चे 30% काढले तर ते 130 येणार, परत त्याचे 30% काढले तर 169 ही वाढलेली किंमत असेल. आता किती टक्के कमी करावी म्हटलेलं आहे, 40.82% जर याच्यामधून कमी केले तर ती मूळ संख्या परत मिळेल. बाय ऑप्शन घेतलेला आहे मी 40.82. शहराची लोकसंख्या प्रतिवर्षी 5% या वेगाने वाढते. सध्याची लोकसंख्या 16,000 असल्यास 2 वर्षांनंतर शहराची लोकसंख्या किती असेल? शेकडेवारची वरचे प्रश्न आज जास्तीत जास्त पाहायला मिळाले म्हणून ते घेतलेले आहेत. 16,000 गुणाकारामध्ये 105 छेदस्थानी 100, परत 105 छेदस्थानी 100, हे 2 शून्य कटले, इथले 2 शून्य कटले, परत भाग द्या. 5 दुने 10, 5 दुने 10, 5 1 5, इथं भाग द्या 2ने, बे एक बे, बे आठे 16. आता यांचा गुणाकार 21 गुणिले 8 गुणिले 105 किती येईल? 17,640 एवढी लोकसंख्या वाढलेली असेल. यानंतर पुढील प्रश्न, एका वॉशिंग मशीनची किंमत रुपये 25,000 प्रथम 20% वाढवली आणि नंतर 20% कमी केली. वॉशिंग मशीनची सध्याची किंमत किती आहे? 25,000 किंमत आहे. सुरुवातीला 20% वाढवली म्हणजेच 100वर 20, 120 छेदस्थानी 100. त्यानंतर 20% कमी केली म्हणजे 100मधून 20 कमी केले, 80 छेदस्थानी 100 आले. तर हा शून्य कटला, हा शून्य कटला, परत इथला शून्य कटला, हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले, शिल्लक काय राहिलं? 250 गुणिले 12 आणि 8चा गुणाकार करा, 12 आठी 96, यांचा जर गुणाकार केला तर तो किती येणार आहे? 24,000. म्हणजे वॉशिंग मशीनची सध्याची किंमत किती आहे? 24,000.
यानंतर पुढील प्रश्न, जर रामूचा पगार भीमाच्या पगारापेक्षा 10% कमी असेल तर भीमाचा पगार रामूच्या पगारापेक्षा किती टक्के जास्त आहे? तर याचं एक सूत्र पण आहे की टक्के 100 वजा टक्के आणि गुणाकारामध्ये 100. सुरुवातीला काय म्हटलेलं आहे? कमी म्हटलेलं आहे. मग कमी म्हटलेलं आहे तर वजा करायचं. 10% 100मधून 10 गेले 90 आले आणि गुणाकारामध्ये काय 100. 10 1 10, 10 9 90. आता हे 100 छेदस्थानी 9 शिल्लक राहिले म्हणजे 11.11% एवढं याचं उत्तर येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, निवडणुकीत 70% मते मिळवणारा उमेदवार 500 मतांच्या बहुमताने निवडून येतो, तर एकूण मतांची संख्या किती आहे? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. आता मतदान हे 100% होत असतं. समजा ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत, 70% एकाला पडले म्हणजे दुसऱ्याला किती टक्के पडणार? 70% मत पडणार. यामधला फरक कितीचा येतो? 40%चा येतो. म्हणजे सॉल्व कसं करायचं? 40% बरोबर 500, तर 100% बरोबर किती? कारण एकूण मतं विचारलेलं आहे, एकूण मतं 100 असणार आहेत. 100 गुणाकारामध्ये 500 छेदस्थानी काय 40, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 4ने 100ला भाग द्या, 25चा भाग जाईल आणि 25 गुणिले 50 जर केला तर ते किती येणार आहे? 1250. एकूण मतांची संख्या किती आहे? 1250. यानंतर पुढील प्रश्न, एका दशकात शहराची लोकसंख्या 14,500 वरून 1,45,000वरून 2 लाखापर्यंत वाढली आहे. लोकसंख्येचा वार्षिक वाढीचा साधा टक्का किती असेल? अशा प्रकारचा प्रश्न आहे. 1,45,000 शहराची लोकसंख्या होती, वाढली किती? 2 लाखापर्यंत, म्हणजेच कितीचा फरक आहे? 55,000चा. गुणाकारामध्ये काय 100, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, परत इथला एक शून्य कटला आणि इथला एक शून्य कटला. 5ने जर आपण भाग दिला, 5 दुने 10, 5 नवे 45, 5 1 5, 5 1 5, हे 2 शून्य जशास तसं, म्हणजे इथं काय राहणार आहे? 1100 छेदस्थानी 29. हे उत्तर किती येईल? 37.93%. पण हे किती वर्षात झालं? 10 वर्षात, कारण दशकात म्हणलेलं आहे. आणि साधा टक्का म्हणजे 1% किती म्हणलेला आहे, म्हणजे एका वर्षामध्ये किती येणार? 3.793.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण SSC GDमध्ये विचारलेल्या प्रश्नांचे विश्लेषण पाहिलेले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.